नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी 2 चौराई माता प्रतिष्ठान या ठिकाणी आहोत. आज देवीची पाचवी माळ आहे आणि या ठिकाणी मस्करनीस कॉलनी 2 भागात असणाऱ्या सिल्वर नेक्स्ट या बिल्डिंगचे जे काही रहिवासी आहेत त्यांना आज आरतीचा मान आहे. त्यांच्याकडून थोडक्यात बिल्डिंगविषयी माहिती आणि जे काय आरती असणार त्याचा व्हिडिओ आपण लवकरच पाहून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज आपण चौराई माता प्रतिष्ठान या ठिकाणी आहोत. आज आपल्या बिल्डिंगला आरतीचा मान दिलेला आहे, तर नक्की आपली बिल्डिंग कोणती आणि आपण काय माहिती सांगाल, आपली ओळख सांगावी.
आता माझं नाव विशाखा शेळके आहे. आमच्या बिल्डिंगचं नाव जे आहे ते सिल्वर नेस्ट आहे. गेल्या आम्ही 2 वर्षापासून आम्ही इकडे राहायला आहोत. आणि आपले हे चौराई माता प्रतिष्ठानचे आज देवीच्या आरतीचा मान आमच्या बिल्डिंगकडे आलेला आहे आणि आम्ही इथे सगळ्या गोष्टी उत्साहाने सेलिब्रेट करतो.
बरं, आता या ठिकाणी जे चौराई माता प्रतिष्ठान आहे, गणपती असो किंवा नवरात्र असो, अतिशय छान कार्यक्रम करतात, तर नक्की आपली काय प्रतिक्रिया आहे?
ॲक्च्युली गृहिणींना कुठल्या कामातनं वेळ मिळत नाही. ॲटलिस्ट गणपती आणि नवरात्रीमध्ये तेवढाच त्या जरा वेळ काढून, स्वतःसाठी वेळ काढून इकडे आनंद थोडा त्यांना मिळतो इथे आल्यामुळे. आणि आम्ही आमच्या बिल्डिंगकडून सगळ्या बायका इथे सगळ्या प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी असतात.
बरं, मंडळाचे जे कार्यकर्ते त्यांचं अतिशय चांगलं सहकार्य आहे, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं खूप अतिशय चांगलं सहकार्य आहे. सगळ्या गोष्टीचं मॅनेजमेंट त्यांचं खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीचा काही त्रास होत नाही.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित.
समजा ओळख नाही.
जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्घट तुझविण सारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावस लाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी मर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी कोटी भवासा. नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासुनी घट स्थापना ती करुणी हो, मूल मंत्र जप करुणी भोवती अक्षत ठेवुनी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे काय महिमा वर्णू तिचा हो, द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो, सगळ्यांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. हो उदो कारे गरजती सकळ चामुंडा मिळुनी हो, उदो.
बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी कंठी हार
कंठीचे पदके कासे पीतांबर पिवळा हो, अष्टभुजा
अंबे सुंदर दिसला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो, उपासका पावसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे पावसी जगन्माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली कृपे येती लोटांगणी हो.
उदो बोला अंबाबाई माऊलीचा
उदो हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रतते उपांग ललिता हो, अर्धपाद्य पूजने तुझला भवानी सविता हो. रात्रीचे समये करती जागरण हरिकथा हो, आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो.
षष्ठीचे दिवशी भक्त
आनंद वर्तला हो,
घेऊन दिवटा श्री हर्षे गोंधळ घातला हो. गौरी
अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो.
उदो बोला
उदो अंबाबाई माऊलीचा हो,
उदो कारे गर्जती
काय महिमा. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू मागती भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखियली बरवी हो, भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगत जननी हो. मन माझे मोहियले शरण आलो तुझ लागुनी हो.
स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो, सप्तशती होम हवने सद्भक्ती करुणी हो. षड्रस अन्ने नैवेद्याशी अर्पिली भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो, सिंहारूढ दारू शस्त्रे आंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारसी रणी हो, विप्रा रामदासा आश्रय दिला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गरजती काय महिमा वर्णू तिचा हो.
घालीन लोटांगण वंदीन चरणम, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे मना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मा की जय, अंबे मात की, भवानी माते की जय. काळूबाई.